Hello friends, Viva food रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज आपण इथे बनवणार आहोत हेल्दी आणि टेस्टी अशी burgerची टिक्की. त्यासाठी इथे मी burgerचे पाव घेऊन आलेले, हे बघा असे आहेत. आणि इथे मी भाज्या कट करून घेतलेल्या आहे. मका आहे, एक मका मी शिजून कट करून घेतलेला आहे. बटाटासुद्धा शिजून घेतलेला आहे मी. कोथिंबीर कट करून घेतले, कांदा बारीक चिरून घेतलेला आहे आणि गाजर गाजरसुद्धा मी एक घेतलेला आहे, तो बारीक कट करून घेतलेला आहे. आणि इथे कोबी थोडी घेतलेली आहे दोन पानं सजावटीसाठी. इथे बाउल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये सर्व भाज्या मी मिक्स करून घेते. ज्या आपण सर्व कट करून घेतलेल्या आहेत त्या सर्व मी टाकून त्याच्यामध्ये मिक्स करते. हा जो बटाटा आपण शिजवून घेतलेला आहे तो सुद्धा आपल्याला असं त्याच्यामध्ये तोडून घ्यायचा आहे. ह्याच्यामध्ये मी मीठ टाकून घेते, चिली फ्लेक्स टाकून घेते. तुमच्याकडे चिली फ्लेक्स नसेल तर बारीक चिरून मिरचीसुद्धा तुम्ही टाकू शकताय. आणि पेरी पेरी मसाला एक चम्मच मी कॉर्नफ्लॉवरचं पीठ टाकून घेते. आणि हे आता आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे सर्व. बटाटा पूर्ण त्याच्यात मिक्स करून त्याची टिक्की तयार करते अशा पद्धतीने आपल्याला ते पूर्ण मिक्स करायचे आहे. इथे मी सर्व एकत्र मिक्स करून घेतलेले आहे. त्याच्यामध्ये मी थोडंसं कोटिंगसाठी व्यवस्थित टिक्की होण्यासाठी थोडं कॉर्नफ्लॉवर अजून अर्धा चम्मच टाकून घेते आणि पुन्हा ते मिक्स करून घेते. हे बघा पूर्ण मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला असं थोडं थोडं घेऊन त्याची टिक्की तयार करायची आहे. हाताला मी थोडं तेल लावून घेतलेलं आहे, म्हणजे ते हाताला जास्त चिपकलं जात नाहीये. अशा पद्धतीने ते आपल्याला जी टिक्की तयार करून घेते मी. हे बघा असं सर्व मी करून घेते. इथे गाजर जर तुम्ही बारीक नाही कट केला तर किसून घेतलं किसणीने तरी पण चालणार आहे. हे बघा इथे मी सर्व टिक्की तयार करून घेतलेले आहेत सर्कल आकारामध्ये. इथे एका प्लेटमध्ये मी रवा घेते आणि अर्धा चमचा मी मैदा घेते आणि मिक्स करून घेते. थोडा मीठ टाकते. इथे तवा गरम करत ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये मी बटर टाकून घेते. आता ही आपण अशी टिक्की घ्यायची आहे आणि हे जे आपण केलेले आहे रवा आणि मैदा त्याला असं कोटिंग करायचं आहे आणि ते मी असे तव्यावरती ठेवून घेणार आहे. मीडियम ह्याच्यावरती आपल्याला ते भाजून घ्यायचे आहे.
इथे सर्व मी पलटी करून घेतलेले आहेत. आता इकडे पाच मिनिटं शिजून त्यांना पुन्हा पलटी करून शिजून घ्यायचे. हे बघा किती मस्त क्रंची झालेले आहेत. हे बघा छान क्रंचीपणा आलेला आहे त्याला. सर्व, सर्व मी असं भाजून घेतलेले आहे अल्टी पलटी करून. हे बघा इथे मी जे बर्गरचे जे पाव आहेत ते घेतलेले आहेत. आता ह्याच्यावरती मी सॉस टाकून घेते. इथे इकडे ह्याच्यावरती मी मायोनीज टाकून घेते. हे आता आपल्याला व्यवस्थित लावून घ्यायचे. तर ही आपण टिक्की घेऊन त्याच्यावरती जे आपण सॉस लावून घेतले त्याच्यावरती ठेवूयात. हे आपण असं घेऊन ठेवूयात. मस्त अशी त्याच्यावरती कोबी आणि हे तर ह्याच्यावरती पण आपण कोबी ठेवूया. तर त्याच तव्यावरती बटर लावून आपल्याला ते बर्गर थोडे भाजून घ्यायचे आहेत. जास्त नाही, आपले जे पाव आहेत ते रोस्ट होतील अशा पद्धतीने थोडे आपल्याला करून घ्यायचे. हे दोन मिनटं मी भाजून घेतलेले आहेत. हे बघा तयार आहे आपलं बर्गर. इथे तयार आहेत आपले हेल्दी आणि टेस्टी बर्गर. घरगुती तयार केलेला बर्गर आहे. मस्त टिक्की छान झालेली आहे आणि मुलांसाठी तर खूप पौष्टिक आहे. तर असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.